मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा मेरे.
ज्ञानोबारायांना शरण जा, नाथ महाराजांना, नामदेवरायांना शरण जा, तुकोबारायांना शरण जा, नाथ महाराजांच्या भागवताची पारायण करा, ज्ञानेश्वरीची पारायण करा, तुकोबारायांचे अभंग समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आम्हाला एवढी एकच व्यवस्था आहे जीवनाच्या धन्यतेची, दुसरी व्यवस्था नाही. तत्वमसी आम्हाला कळतं, कळे ना का नका कळे ना, ज्ञानेश्वरीवर, गाथ्यावर, भागवतावर श्रद्धा ठेवून आमच्या जीवनाचा रथ जसा पुढे जाईल, या संत वाङ्मयाच्या हातात आमच्या जीवनरथाची सूत्र आम्ही देत राहू. ते संत वाङ्मय सांगणारे महात्मे, ते संत महात्मे आमच्या जीवनरथाचे अधिपती मानू आणि या संतांची सेवा करण्याकरता हा देह आम्हाला दिला हे आम्ही स्वतःचं साधन मानू, तर परमात्म्याच्या मनात नसलं तरी आमचं कल्याण होईल. म्हणून संशय असावा की नसावा याबद्दल वेदांत विरोध करत नाही. तो कोणत्या वाक्याबद्दल आणि तो कशाबद्दल असावा याबद्दल वेदांताची चर्चा आहे. जगन्नाथपुरी या धामाचा विचार आम्हाला जो करायला भाग पाडतो तो हा आहे की संशयाने आणि अहंकाराने परमात्मा प्राप्त होत नाही. संशय रहित आणि अहंकार रहित जीवन आम्ही जगलं पाहिजे, त्याच्याने परमात्मा कृपा संपादन करण्याची योग्यता आमच्या ठिकाणी येईल. हा विश्वास या भूमीमध्ये, या क्षेत्रामध्ये आमच्या ठिकाणी निर्माण होतो. याकरता या कथेचा थोडासा विचार आपण पहिल्या सत्रामध्ये करून आलो. कथा असतात, कथा सांगितल्या जातात, आपल्यालाही कथा ऐकायच्याच आहेत. कृष्ण चरित्र, बलराम चरित्र, सुभद्रा चरित्र ऐकायचंच आहे. पण चरित्र ऐकणं याच्यामध्ये आपल्या मनाला आल्हाद प्राप्त होणं, आपलं मनोरंजन होणं, हे चरित्र कथेचं आणि चरित्र कथेच्या श्रवणाचं हे कारण नाही आहे. याच्यातून आम्हाला काय घेता येतं? इंद्रद्युम्नाची कथा आम्ही ऐकली, जी जगन्नाथपुरीच्या क्षेत्राचं महात्म्य सांगणारी आहे. आम्ही काय वागलं पाहिजे, आमच्या जीवनामध्ये या कथेतून आम्हाला काय घेता आलं पाहिजे. एखादा भुंगा असतो ना, तो वेगवेगळ्या फुलांवर जातो, वेगवेगळ्या फुलांमधला मध गोळा करतो आणि आपल्या पोळ्यामध्ये येऊन जमा करतो.
त्या मधुप वृत्तीनं आपल्याला परमार्थ करता आला पाहिजे. त्या भुंग्याच्या वृत्तीनं आम्हाला पारमार्थिक चिंतन करता आली पाहिजे. वेगवेगळ्या फुलांवर आपण बसा, वेगवेगळ्या कथा ऐका, वेगवेगळ्या महात्म्यांच्या ऐका, वेगवेगळ्या देवतांच्या ऐका. ही वेगवेगळ्या फुलांवर आपल्याला बसावंच लागणार आहे. पण बसून तिथून उठताना आपल्याला तिथून मधाचा कोणता कण उचलायचा आहे याचं तारतम्य, याचा विचार आपल्या ठिकाणी असला पाहिजे. याच्यातून आपल्याला काय घेता येईल, याच्यातून आपलं पारमार्थिक मधाचं पोळं संपुष्ट कसं करता येईल, ते पुष्ट कसं करता येईल, याच्यातून आपलं जीवन समृद्ध कसं करता येईल, याचा विचार करण्याकरता या कथा आहे. कथा मनोरंजन नाही आहे, भागवत मनोरंजन नाही आहे, रामायण मनोरंजन नाही, हा इतिहास आहे. पुराण म्हणजे काहीतरी वेगळीच आहे, काहीतरी अतर्क्य न कळणार असं काहीतरी त्याच्यामध्ये कथांची संगती लागत नाही, याच्याकडे बघूच नका. किती कथा खरी आहे का खोटी आहे देव जाणे. अहो, अकबर बादशाहच्या किती कथा खऱ्या आहेत, पण त्याच्यातून आपल्याला काहीतरी कळतं ना. आमच्या कथांमधून आमचं जीवन समृद्ध होण्याकरता आम्हाला काय घेता येतं हे महत्वाचं आहे. इंद्रद्युम्नाची जगन्नाथपुरीत भगवान येण्याची जी कथा आहे, भगवंताचा आकार असा का, भगवान असे का, याची जी कथा आहे, या कथेतून आपल्याला काय घ्यायचं याचा विचार आपण केला पाहिजे. आणि माझ्या बुद्धीनं मला त्याचं सार हे वाटतं की अहंकार आणि संशयरहित जीवन आपल्याला जगता येणं हे फार महत्वाचं आहे. संत वाङ्मयावर आपला विश्वास असला पाहिजे, अहंकार रहित जीवन जगता आलं पाहिजे. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्मम शांतः ब्रह्मभूयाय कल्पते. भगवद्गीता बोलते 18व्या अध्यायात, विमुच्य निर्ममः शांतः, तरच आपल्याला हे प्राप्त होईल. ब्रह्मभूयाय कल्पते त्याच्यानीच आहे. अहंकार हा देहाबद्दलचा आहे, हा सौंदर्याबद्दलचा आहे, हा कर्तृत्वाबद्दलचा आहे, हा नावाबद्दलचा आहे, हा कुळाबद्दलचा आहे, सगळे अहंकार आहे. ज्ञानोबारायांनी या श्लोकाखाली 18व्या अध्यायात म्हटलंय, तेथ आडवावया आले दोष वैरी जे धोपटिले तया माझी पहिले देहाहंकार. पहिला प्रतिबंध अहंकाराचा आहे.
कारण अहम हा शब्द आपल्याला जन्मजात चिकटलेला आहे. मी कुणीतरी आहे, मी अहम हा अध्यास मानला गेला, कार्याध्यास मानला गेला. अविद्येपासून अहंकार जन्माला येतो. अहंता जन्माला आली की त्याच्या पाठोपाठ ममता येते. ममता आली की ममत्व ज्या पदार्थाबद्दल निर्माण झालेलं असतं त्या पदार्थाबद्दलची वासना अंतःकरणामध्ये निर्माण होते. आणि अहंता, ममता, वासना या एकदा अंतःकरणामध्ये निर्माण झाल्या की माणसाच्या जीवनामध्ये सुख, समाधान हे शब्द बघणं सुद्धा दुरापास्त होऊन जाते. मी अलीकडे पुन्हा पुन्हा सांगत राहतो, अनेक ठिकाणी मी सांगतो, पुन्हा सांगायला मला कोणताही संकोच नाही. सुख, समाधान, आनंद, तृप्ती हे जे शब्द आहेत ना, हे शब्द मुळात संसारातले शब्दच नाही. आपण त्यांना ओढून संसारात आणतोय जबरदस्तीने, पण हे संसारात शोभणारे शब्द नाही आहेत. हे शब्द मुळातच परमार्थातले शब्द आहेत. दुसऱ्या क्षेत्रातला माणूस जबरदस्तीनं आपण ओढून आणतो इकडे, रमत नाही फार काळ तो.